जय भीम, नमो बुद्धाय भावांनो बहिणो. मी आता बघा सकाळचे 5:30 वाजले तर आणि मी उठले. तुम्हाला दाखवते, सगळेजण झोपीमध्ये इथं. ते बघा, सगळेजण बघा कसे झोपीमध्ये इथं, जिकडे तिकडे झोपले तर. मी एकलीच स्वयंपाक करायला उठले. जरा बिगिने गेल्यानं जरा आवरते. हे का वांगे काढून ठेवतं, वांग्याची भाजी करा म्हणलं. वावरातला पसारा आहे आणि तुम्हाला दाखवते बघा, खरंच अंधार आहे. कोंबडं बागदी आले. हे बघा कसं. आता 5:30 वाजले म्हणल्यावर सगळीकडे अंधारच असणार ना. दरवाजा लावून घेते. शेरू येते घरामध्ये, येऊन बसते. वांगे आणले तर त्यानं झरीला गेली होते. म्या बारक्या पोराचं दुखायले. माय तर 30 रुपये पावले बी वांगे बी लय महाग झालेत, माळवे बी. ठीक आहे. रात्रीच भांडे घासून ठेवले होते. चला मग भावांनो बहिणींनो, आता मी करते स्वयंपाक.